नमस्कार. आता इकडे प्रिया ही महिपतला भेटायला आलेली असते आणि इकडे रविराज हा तन्वी कुठे गेली म्हणून घरभर शोधत असतो. तेव्हा सुमन म्हणते, अहो भाऊजी, तन्वी बाहेर गेली आहे केव्हाची, कुठे गेली माहीत नाही, सांगून नाही गेली. तेव्हा लगेच रविराज तिला फोन लावतो. इकडे प्रिया ही महिपत, रा नागराज आणि साक्षीशी बोलत असते आणि त्यांच्याशी बोलताना चुकून तिच्याकडून फोन उचलला जातो आणि इकडे सगळं रविराज ऐकत असतो. महिपत म्हणतो, तुझा आता आम्हाला काहीच उपयोग नाहीये. तू तुला सांगितलं होतं ना काही करून त्या अर्जुन सुभेदाराशी लग्न करायचं, पण तू नाही केलंस. तेव्हा नागराज म्हणतो, नाहीतर काय, आता हिचा आपल्याला काहीच उपयोग नाही आहे. तेव्हा प्रिया म्हणते, हो तुम्हाला बोलायला काय आहे, मी सुद्धा किती प्रयत्न केले अर्जुनसोबत लग्न करायचे, यासाठी मी सुद्धा खूप प्रयत्न केले आहे, पण काय करणार, ती सायली ऐनवेळी मध्ये कडमडली आणि ही प्रतिमा प्रतिमाने त्या म्हातारीला वचनातून मुक्त केलं ना ऐनवेळी, म्हणून हे सगळं झालं, यात माझा काय दोष आहे. तेव्हा लगेच महिपत तिच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, गप्पा बस, यात तुझाच दोष आहे, तिथल्या तिथे त्या सायलीला उडवून द्यायची आणि तू लग्नाला उभं राहायचं ना. तेव्हा प्रिया म्हणते, हो हो तुम्हाला बोलायला काय. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, अगं जर तो अर्जुन आपला जावई झाला असता ना तर तो तुझ्या सगळं म्हणण्याप्रमाणे वागला असता, म्हणजे आपल्याला हवा तसा आपण त्याला वागवता आला असता. साक्षी म्हणते, हो नाहीतर काय, माझ्यावरची ही केस तरी क्लोज झाली असती, माझ्यावरचा हा आरोप तरी मिटला गेला असता. तू माती खाल्लीस ऐनवेळी माती, तुला काय गरज होती अगं असं करायची. तेव्हा नागराज म्हणतो, हो नाहीतर काय, त्या मांडवामध्ये ही नुसती कावरी बावरी झाली अस होती, कुठून तरी सायली येईल, कुठून तरी सायली येईल म्हणून घाबरली होती. तेव्हा प्रिया म्हणते, जर ह्या सगळ्याचा दोष तुम्ही मला दिलात ना तर याद राखा, मी पण तुम्हाला अडकवीना मला काही केलं तर, कारण माझ्याकडे देखील तसा पुरावा आहे. तेव्हा महिपत साक्षी म्हणतात, कोणता पुरावा? प्रिया लगेच तिच्या मोबाईलमधला तो व्हिडिओ त्यांना दाखवते. आता महिपत आणि साक्षी हादरतात आणि म्हणतात, हा पुरावा तुझ्याकडे कसा? तेव्हा प्रिया म्हणते, हो मग चला आता माझ्या विरोधात प्लॅन आखणं बंद करा आणि तुम्ही तुमच्या कामाला जा, आता पुढे काय करायचं ते मग बघते. असं म्हणून प्रिया आता घरी येते. घरी आल्यावर आता रविराजला मोठा धक्काच बसलेला असतो, कारण रविराजने फोनवरचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. रविराजला आता प्रियाचा खूपच राग आलेला असतो. प्रिया येते, घरात पाऊल टाकणार तोच रविराज म्हणतो, आत्ताच्या आत्ता बाहेर हो, माझ्या घरात यायचं नाहीये. तू आता कुठे गेली होतीस? प्रिया म्हणते, मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेली होती बाबा. तेव्हा लगेच सनकन तो तिच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, खोटं बोलतेस अगं, आता तू त्या महिपत आणि साक्षीला भेटून आलीस, आता फोनवर मी सगळं ऐकलं आहे. तेव्हा प्रियाला धक्का बसतो. प्रिया स्वतःचा फोन काढते आणि बघते तर काय, हो एवढा वेळ फोन चालूच होता आणि या माणसाने आता सगळं ऐकलं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, नाही मी तुला आता या घरात घेणार नाही, तू त्या साक्षी आणि महिपतला मिळालेली आहेस, त्यांच्या कारस्थानामध्ये तू सुद्धा सहभागी आहेस, तू आता या घरात यायचं नाहीस, चल आत्ताच्या आत्ता बाहेर हो. तेव्हा लगेच प्रिया रविराजचे पाय पकडते आणि म्हणते, नाही बाबा, अहो त्यांनी मला बोलवलं होतं म्हणून मी भेटायला गेलेले, बाकी काही नाही बाबा, त्यांचा आणि माझा संबंध नाही आहे आता. तेव्हा रविराज म्हणतो, खोटं बोलू नकोस तन्वी, मी सगळं ऐकलं आहे. तुम्ही काय काय प्लॅन केलेले आहेत, काय काय तुमचे प्लॅन सगळे फसले हे सगळं मला माहीत आहे. तुझ्या मोबाईलमध्ये सुद्धा त्यांचा व्हिडिओ आहे हे देखील मला माहीत आहे. तू आत्ताच्या आत्ता निघ, मला तुझ्याशी एक शब्द देखील बोलायचा नाही आहे. आणि रविराज प्रियाच्या हाताला पकडतो आणि तिला धक्के मारत घराच्या बाहेर ढकलतो आणि दार बंद करून घेतो. तेव्हा प्रतिमा म्हणते, अहो काय करताय तुम्ही रविराज? रविराज म्हणतो, आता मध्ये कोणीही बोलणार नाही. आणि रविराज निघून जातो आणि म्हणतो, कोणीही दार उघडायचं नाही. आता प्रियाने पूर्णपणे माती खाल्लेली असते आणि आता तिला रस्त्यावर राहायची वेळ आलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.